मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
नमस्कार, मी आता आलोय पांगीरमध्ये. पांगिरे बी असं गावाचं नाव आहे. पांगिरे बी निपाण्यापासून 3 ते 5 किलोमीटर आहे मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी मी आलो आहे. मी आता आलो होतो मित्रांनो, तसं बघायला गेलं तर पेन्शन द्यायला, निवृत्ती फेगडे मामा यांना पेन्शन द्यायला आलो होतो आणि पेन्शन मी दिली त्यांना. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर मला त्यांचे भाऊ भेटले, राजाराम कृष्णा फेगडे, त्यांचे मोठे बंधू आहेत. आणि बोलता बोलता विषय निघाला भंडारा उत्सवाचा, जे कोलेवाडीमध्ये मामांचा भंडारा उत्सव होत होता तोही विषय निघाला. आणि मला असं वाटलं की त्यांची मुलाखत घ्यावी आणि हे मी जे ऐकले ते सगळं तुमच्यापर्यंत पोचावं, यासाठी मी हा व्हिडिओ करतो आहे. मित्रांनो, आठवणीनं हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका, कारण ही माहिती सगळ्या जगासमोर आपल्याला पोचवायची आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. नमस्कार मामा.
नमस्कार.
वडिलांना मारलेलं का सांगा?
मेतक्याला आमची जमीन हो, आमची जमीन होती. वडील मग जायचे इथं शेंगा हे करायला, शेंगा काढल्या त्या. मग शेंगा काढायला आई बी जायची, दोघं बी जायचे. मग आई लवकर आली आणि मग ते शेंगा झाकून ते माझं मी झाकून ठेवून हे कोण येतो म्हणून बाबाला यायला उशीर झाला, काहीतरी 12 11 12 वाजलं बघा. मग तवर बाबा पोतं, शेंगाचं पोतं मी घेऊन येतो म्हणून सांगा बाबा आईला. मग शेंगाचं पोतं डोसक्यावर घेऊन बाबा येत असताना इथनं डोंगरातनं मधनं यायचं काय, मग मधनं यायचं म्हटलं आणि तिथं वेताळाची पालखी, इथं गलगलच्या खोऱ्यात वडाचं एक झाड आहे, वडाचं झाड मोठं. त्या झाडाला काय झालं होतं, पालखी उतरलेली होती ती येताळमधली, येताळची. मग त्यातल्या दोन पोरी बाबाला आडवा आडीला येऊन
वडिलाच नाही तुमच्या?
हां, वडिलांनी. वडिलांनी आडीला जेवाय चला म्हणून, प्रसाद घेऊन जावा म्हणून ना. म्हणजे बाबा कबूल नाही. काय केलं त्याने, सोडलं नाही त्या पोरीने. बाबाला ते पोतं उतरायला लावून घेऊन गेल्या. घेऊन गेल्या आणि मग बाबा सांगतेला आम्हाला. मग तिथं गेला तर ती त्यांच्यात ती पुढारी म्हातारी अशी उच बसली दगडावर एका.
मोठ्या दगडावर बसलेली होती. मग त्यांचा निवद तटला की करायचा हे बाबाला काय कल्पना नाही हो.
हं, हं.
बाबा ते बनवले आता प्रसाद व्हायचा, पूजा झाली की प्रसाद येत्यात, तंबाखू बसला हो.
हं. हां.
मग ते त्या म्हातारीने बघितलं त्याला.
हं, हं, हं.
ते म्हातारीने बघत नसते का नाही तर ते त्याला काय ते द्यायला पाहिजे बाबाला.
हं. हां, हां.
बाबा म्हणता नाही मला.
हां.
मग ते <clears throat> म्हातारी म्हणाले, ह्यो मानव कशाला इथं आलाय नाही, त्याला घालवा तिथनं म्हटल्यावर त्या आईला बोलवून आणले एवढ्याच्यानी बाबाला राग आला त्याचा.
हां, हां.
बोलवून एवढ्याच्यानं आणले जा म्हणते, जायला लागलं लावून जा म्हणते मला, आणि उठला नाही आला.
हां.
मग त्या पोरीने त्याची बाबाची पाठ सोडली नाही. त्या दोन पोरी होत्या.
हां, हां, हां.
मग त्या पोरीने काय झालं आणि अडवलं आणि डोंगर उतरपर्यंत का नाही बाबाला पोतं पाडायच्या अडवायच्या, बाबा परत गेलाच नाही.
हां.
गेला मग डोंगर उतरून खाली उतरायला लागल्यावर का नाही दगड चालू केलं बाबाला.
हां, हां.
दगड चालू केलं त्या शिव तेव्हा घरात आला आणि जे बिघडला का नाही ते कुठं कुठं काय झालं ते बाबा सुधीर येईना.
हां.
कुणी वाटायचं जायचं, शिवा द्यायचं, आईला शिवा द्यायचं, मारायचं, हे चालू केलं त्यानं. मग ते मानं मग मामा मेटकरांनाच बकरी होती.
आमची मामाची गाडीत घालून नाही.
हां, मग आमचं मावळ इथं.
हां. हां.
मग बाबाला बैलगाडीत घालून बांधून घालून नेला.
बांधून
कोणावर नेलं?
मेटक्याला मारू म्हातारे
बाळूमामापाशी, बाळू मेटकरांना
मेतक्याला?
बाळू मला
इथं त्यावेळी मामा मेतक्यात होते त्यावेळेला.
मेटक्या येतेच हो
मेटक्या
हां, हां, हां.
त्यावेळेला, येत मेटक्यात होती बकरी येते.
त्यावेळी होते. हां, हां.
मग ते काय नेलं तिने तिथं. मग एक तडाखा लावला मामाने बाबाला.
हं.
सोडा आणण्याच्या
हां, सोडा म्हणा त्याला तिथं. आता सोडा म्हणून एक तडाखा लावला की नाही त्यावर जवळजवळ माझ्या जन्माला झालं ते 1948ला.
हां. तुमच्या जन्माच्या वेळेला? 48ला.
हां, 1948ला झालं होतं का नाही ते.
हां, हां.
मग मला चांगलं लगीन होईपर्यंत मग परत काय नव्हतं माझं लगीन होईपर्यंत.
होय.
हां, बाबाला काही तक्रार नव्हती.
हां.
मग त्याच्यावर माझं लगीन झाल्यास मग आणि बिघाडला त्या.
लग्न झालं असणार आणि बरं.
हो, माझं लगीन झाल्यास ना आणि मग ते आणि त्याला चालू झालं बाबाला.
हां, हां.
हां, कमी
पण कमी झाला.
हां, त्यावेळी कमी होतं, पण चालू झालं.
कमी चालू झालं.
काय होतं नेमकं ते?
मामा नव्हता तेव्हा नाही.
नाही, ते काय होतं ते?
डोसका फिरल्याचं करणार, कोणी वाटेकडे जाणार, मारहाण करणार.
वेताळा लागलेला आला म्हणून
वेताळ लागलेलं.
हां हां हां, कुणाला मारत नाही असं नाही, धमा आम्हाला मारणार.
हां, हां. होय.
आमची पोरं आम्ही जाणते असून.
होय.
होय. आणि जर शेतात गेला का नाही आम्हाला कशाला हात लावू देणार नाही. एकटाच भांगडा बसला बसला म्हटलं की सपलं बघा, बसला बसला वावर सपला. इतकी चलाक ह्याला कामाला.
ताकद होती?
हो होय, ताकद भयंकर.
हां, हां.
बाबा आमच्या म्हणतात सर, पेंडी गवताची कापून वर उडवली का नाही, वर उडवली पेंडी खाली पडत असं दुसरी पेंडी उडवता, अशी ताकद होती हो बाबाची.
हां. अरे बाप! होय?
काय ते नाही
इंद्राचं गाव
हां?
हे हा.
1500 गव्हात? 1500 पेंड्या?
पेंड्या खायची, पेंडी बांधून वर उडवायची, वरली पेंडी खाली पडतो दुसरी पेंडी उडवायची, इतकी बाबाची ताकद होती.
कसली एवढं फास्ट आहे.
हा हा 500 कडबा का नाही जुंधळा, 500 कडबा खाली पिंडी ठेवायची बांधायचा बाबा आमचा.
हा.
पिंडी तयार करून पिंडी बांधून मागं 500 कडबा का.
आता पैलवानांचे वडील म्हटल्यावर आता काय सांगायचं,
होय, आम्हाला त्यातलं काय बी नाही येत, आम्हाच नाही म्हणता त्यातलं काही नाही, कुणाला बी ते आम्हाला जमलं नाही. इतकी बाबा लई ताकद मोठी होती.
मित्रांनो त्यांचे चिरंजीव येत आहेत निवृत्ती मामा, जे पैलवानकी केले आयुष्यभर त्यांनी. बोला मग पुढं वडिलांना मामाने मारले कसं ते सांगितलं तुम्ही.
होय.
वडिलांनी मामांची तिथं सेवा काय केली आहे काय?
फक्त जाऊन पाय पडायचा, भंडारा लावून घ्यायचा, जाऊन बसायचा.
तेवढं
मग कवा एका वयाचीच होती नी.
कोण मामा आणि त्यांनी?
हां, म्हणजे मामा बाबापेक्षा नानगाच म्हणा, नानगच, हां, एका वयाच्या नानगच म्हणा.
हां हां बर.
मग ते कवा आंबील द्यायचा बी बाबाला, आंबील द्यायला त्याला म्हणून कन्या द्या, कवा द्यायचा बी कवा नाही बी.
हां,
हां, बाबा बळचन घेणार नाही, खा म्हटलं तर खाणार.
हां,
मग कवा खा म्हणायचा, कवा नाही, जाऊन दे जाऊन दे तुझं जा म्हणायचा, आणि बाबा उठून यायचा रागा रागान.
बर.
हां, अशी त्यांची चर्चा चालायची हो. हो.
तुम्ही मामांच्या बकऱ्यात सेवा केल्या का नाही?
केलं की कन्या खाल्ले की आम्ही चिकाराला खाल्ले.
नाही, सेवा सेवा बकरी राखायची किंवा मामांच्या बरोबर राहायला कधीच गेला नाही राखायला?
नाही करा, नाही करा, नाही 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 नाही, नाही नाही, आमच्यातलं कोण नाही. मग समाधी घेतल्यानंतर ह्याला आमच्या आई म्हणाली काय, आमचा एक माणूस येतं सेवेला ठेवायचा यात्रेपुरतं.
हां हां हां.
मग त्या ह्यानं ह्याला ते नेमलं तिथं
हां हां.
निवराला.
तुम्ही कायम मग तिथं राहिला?
हां, ते मग ते ह्याच्या आता शिमग्या यात्रेला का नाही, रंगपंचमीला गेला का नाही, ते पाडवापर्यंत ते आमचे कायम नेमलं त्याला आम्ही.
हां, तुम्ही बकऱ्यात का गेला नाही मग? इतके बकऱ्यांची सेवा तुमच्या घरात का केली नाही?
नाही नाही, तेव्हा नव्हतं एवढं हे, आत्ता हे चालू आहे.
हां, आता चालू.
हां, त्यांचं गडी कायमचं होतं का नाही.
मग बकऱ्यात तुम्ही गेला नाही, सेवेला कधी गेला मग भंडारा उत्सवाला कसा काय गेला?
नाही नाही. भंडारा उत्सव असं यात्राच भरायची मोठी ती यात्रा, हो, यात्रेसाठी.
जत्रेसाठी? हां हां.
नाही तर तेव्हा बकरी राखायला आमच्या सगळे हे शेतकरी ते ना नव्हते कोणत्यांचं गडी मामाचं कायमचं होतं ते, दोन चार चौघ पांदंदी.
त्यांचं त्या भंडारा उत्सवात दुसऱ्या दिवशी तुम्ही सांगितला द्वादशीला प्रसाद व्हायचा, तो प्रसाद काय काय असायचा त्यावेळेला?
द्वादशीला खीर भात
कन्या कन्या कन्या
आणि आमटी. कन्या नाही, नाही नाही, कन्या प्रसादला कन्या नाही खीर भात आणि आमटी आंबील असायची की, आंबील असायची, आंबील एक मोठं भाव भोगणं केल्यावर का नाही आंबील असायची.
नव्हत्या. आणि आंबील. आंबील, खीर, भात,
हात खिरीत घालायची म्हणजे ती हिची बाईची कुठली बघा ती वाळव्याची का सरवड्याची, सरवड्याची, सरवड्याची देवरेशीन, देवरेशीन होती, देवरेशीन होती.
सरवड्याची, होय.
देवरक्षण होते.
देवरक्षण म्हणजे कोणते देवरक्षण चुकती
म्हणजे ते केव्हा मामा असताना तिथं आत्ता आत्ता सध्या.
नाही नाही, आत्ता आदमापूरला आहे मामान खिरी सात घराणे फक्त काढून आणून हे करायचं, निवद भरायचं तिने मामा निवद दाखवला.
हां, आता. हां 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 हां. हं, हं, हं.
हां, आणि निवद एक पाठवायचा गारगोटीला मोने मोळे मारायला.
बरं.
हां हां, ते पाठवायचं झालं काम यांचं.
मुळे महाराजांच्याकडे नैवेद्य असायचा. तिथं मुळे महाराजांचा घोडा एक होतं, बघितला काय बकऱ्यात?
कुठं? नाही नाही बघायला.
बघायचा बकऱ्यात आणि मुळे महाराजांचं घोडं होतं. मारुती भोसल्यांच्या विषयी माहीत आहे का तुम्हाला?
नाही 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 नाही.
मारुती भोसल्यांना बघाय नाही. मग तिथं आणि कोणाकोणाला बघितलं आहे तिथं त्यावेळेला तुम्ही गेला त्यावेळेला?
त्यावेळेला एवढं कुठलं आठवण आणि ते ह्या असायचं म्हणजे कुशापोटल्या असायचा कायम तिथं मामापाशी.
कुशा पाटील.
हां, कुशापोटले तेवढा.
हां, म्हणजे ते तुमच्या गाववाले त्यामुळे तुमच्या ओळखीचे होते.
हां, तेव्हा तेवढं तेवढेच आम्ही बघतो म्हणतो तर जास्तीत जास्त भंडार लावून सगळ्या पळापळ करायला कुशापोली तेवढा.
बरोबर बरोबर. तुम्हाला मामा मामा तुम्ही पाया पडायला मामांच्याकडे गेल्यानंतर तुम्हाला काय मामा म्हटले किंवा काय?
नाही म्हणायला नाही
तुम्ही
आहे की
<laughs> ते कट करतो या, मी कट करतो या. <laughs>
तिथं पण आम्ही चांगली सेवा केली बाबा मामाची.
हां हां हां.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.